नमस्कार, आज आपण जत, तालुका जत, कुंभारी येथे हिवरे रोडवर जाधव कुटुंबीय यांच्या घरी आलेलो आहे. तर यांच्याकडे सिद्धापूर खाणीचा एक सुंदर आखीव रेखीव देखणा खोंड आहे, त्याची मुलाखत घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे. नमस्कार मालक.
नमस्कार.
नमस्कार मालक, आपलं नाव सांगा,
नमस्कार. राजाराम श्रीमंत जाधव,
पत्ता,
जत तालुका, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस नव्वद छत्तीस बत्तीस.
हं, हं. किती वर्षापासून आपण खिल्लार क्षेत्रामध्ये काम करताय?
पत्ता व्यवस्थित झाला नाही.
किती वर्षापासून खिल्लार क्षेत्रामध्ये आपण काम करताय?
एक दहा पंधरा वर्षी झाली.
याच्या आधी कुठल्या व- लाईनचा वळू आपल्याकडे होता?
आपल्याकडे कुठला नाही, आता सध्या पहिल्यांदाच आहे.
ही समोर जी वळू दिसतोय त्याचं वय काय आता?
आता सध्या जे दो वीस महिने झाले त्याला.
वीस महिन्याचा आहे.
हा, वीस महिने.
दात लावलाय का आदत आहे?
आदत आहे.
कुठून घेतलेला हा?
ह्यो डोंगर सुनीतनं घेतला.
कुणाकडून?
हे जांभरे, प्रकाश जांभरे.
प्रकाश झांबरे. किती वय असताना हा घेतला तुम्ही?
हे त्यांच्याकडे अठरा महिन्याचं असताना घेतले, दोन महिने झाले घेऊन आता.
अठरा महिन्याचा असताना घेतला. दोन महिने झाले का? बैलातलं काय आवडलं म्हणून घेतला?
बैल चित्रा मोडा चांगला दिसतोय म्हणून घेतला.
गायवर सोडायचं चालू आहे का आता?
चलो.
चालू केलं. किती गाय भरवल्या?
आता एक वीस पंचवीस गाय झाली.
वीस पंचवीस गाय झाल्या. एक गाय भरवाय किती घेताय?
दोन हजार.
दोन हजार रुपये घेताय. घरपोच सेवा देताय की घरी यावं लागते?
घरी यावं.
घरी यावं लागते. इथं घरी येण्याचा पत्ता काय?
जतवरनं कुंभारी, सांगली इकडं नागदफाटा आला तर कुंभारी ते येते.
म्हणजे नागज जत रोडवर कुंभारी, कुंभारीहून हिवरे रोड, हिवरे रोडला एक किलोमीटरवर, दोन किलोमीटरवर रोड टच वसते आपली.
नागद कुंभारी, हिवरे रोड, दोन किलोमीटर रोडचं ठोस.
ह्याची वंशावळ काय आहे सांगता येईल का आपल्याला?
वंशापोळ हे सिद्धापूर खनिजा, सिद्धापूर खनिजा बैल आहे. यो राजा बैलाचा पैदास.
ह्याचा वडील कुठला?
सिद्धापूरचा.
सिद्धापूरचा कोणाचा?
बापू धडस, कलरवाडी.
कुलाळवाडी बापू दडस यांचा सिद्धापूर खानीचा चित्रा कोसा जो वळू आहे त्याचा मुलगा आहे.
कलरवाडी, हा कलरवाडी, हा त्याचा त्याचा मुलगा.
ह्याची वंशावळ तुम्हाला कोणी सांगितले?
हे आपल्याला माहिती झाल्यानंतर आम्ही जाऊन ह्याच्या डोंगरतून इथं बघितला.
हां,
बापू दडसला विचारलं तर आहे म्हणून सांगत होता मला.
बापू दडस यांनी सांगितलं की आपलाच वळू भरून नेलाय.
हा, गाई भरवून नेलेले आहे त्याने आपल्याच बैलाकडं त्यांनी सांगितलं.
हां हां पण बापू दडस यांच्याकडे दोन वळू आहेत. एक तिकोंडी राजाचा मुलगा आहे आणि एक सिद्धापूर खानीचा जाडर बाबलाचा जो वळू होता.
तिकोंडे राजाचा तिकोंडे राजाचे बैल आहे का नाही तो राजा म्हणून नाही बैल तो, त्या बैलाचा.
हां हां म्हणजे
ती सिद्धापूर खाणीतला दुसरा आहे का नाही जब्या, त्या जब्या बैलाचं नाव आहे
हं, हां म्हणजे सिद्धापूर खानीचा नाही, हा तिकोंडी लाईनचा आहे.
सिद्धापूर खाणी तिकोंड्या लाईनचं.
पाहू शकता, मालकांना एवढी माहिती नसल्यामुळे जरा सांगताना थोडं जमलिंग होते. ब बापू दडस कुलाळवाडे यांच्याकडे दोन वळू आहेत. तर त्याच्यातला जो तिकोंडी लाईनचा तिकोंडी राजाचा डायरेक्ट मुलगा आहे त्याचा मुलगा आहे, पाहू शकता.
बाबा इकडं तर तरी गेला का इकडं धरला तर दिसला होता.
वळू घेताना काय काय बघितलं? वळूमध्ये खिल्लार कसा पाहिजे?
पाहिजे तसं आपल्याला नागपुढे दिसले, चेहरा दिसला बैलासारखा.
हां हं,
आपण बैल जाऊन बघितला होता, आपल्या गाईला आपल्या दावला होता इथे किनाऱ्या आत्ता भरवून आणले त्या एक दोन चार महिन्याच्या पाठीमागं.
हां हं, हं.
त्यामुळं आम्ही बघितलं जरा चेहरा बिरा बैलासारखा दिसतो सेम.
बापू दडस यांचा बघितला होता,
हा,
तो बैल आवडल्यामुळे हा बैल घेतला.
शिव बैल घेतला. तसाच पिंडीला बिंडीला छातीला बितीला पाहिजे तसा बैल आहे. पायाला
हं.
मागं शरीराला पाहिजे तसाच आहे.
आठवण शरीरयष्टीचा असल्यामुळे घेतला.
हा हा घट पाहिजे तसं शरीर आहे त्याचं.
पाहू शकता, मालकांच्या सांगण्याप्रमाणे घट्ट आठवण शरीरयष्टीचा, खुराला मजबूत, कान बारीक, शिंग गोल, गळवण कमी आणि चित्रा कोसा आखीव रेखीव देखणा खिल्लार खोंड असल्यामुळे मालकांनी घेतलेला आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. मालकांनी पत्ता दिलेला आहे. मालक पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव पंचेचाळीस नव्वद छत्तीस बत्तीस.
पाहू शकता, या पत्त्यावर दिलेल्या पत्त्यावर मालकांशी संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.
हा.